नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, शिमला मिरचीचा प्लॉट आहे. अशा पद्धतीने शिमला मिरचीचा प्लॉट आहे, पाहू शकता फ्रेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय असतं, अनेक वेळा आपण तीन एकोणीस सोडत असतो, तर तीन एकोणीस सोडत असतो तर त्याच्यामुळे आपली मिरची सरळ वाढत असते, ग्रोथ ही सरळ होत असते. तर शेतकरी मित्रांनो, जास्त फुटवे निघण्यासाठी आणि काय असतं, कुठं कुठं पिंगटपणा वगैरे दिसत असतो, तर त्यासाठी मायक्रोन्यूट्रनचाही उपयोग करावा लागत असतो आपल्याला. व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगली होण्यासाठीही आपल्याला zinc, ferrous, manganese, boron, copper, molybdenum असे सहा प्रकारच्या अन्नद्रव्यांची ही गरज भासत असते. त्याच्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य ही आपल्याला लागत असतात, तर त्याच्यामध्ये मॅग्नेशियम झालं, कॅल्शियम झालं, सल्फर झालं. तर शेतकरी मित्रांनो, अशा सगळे मायक्रोन्यूट्रन हे झाडाची ग्रोथ म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होत असताना त्याला गरज असते. तर शेतकरी मित्रांनो, आपण हा जी दुसरी ड्रिंचिंग असते ती आज आपण मिरचीला सोडणार आहोत. तर प्रत्येक शेतकऱ्याने जर त्याने साधी मिरची असो, शिमला मिरची असो, शेडनेटमध्ये असो किंवा अशा मोकळ्या वातावरणात असो, तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपली दुसरी ड्रिंचिंग असते त्यामध्ये आपल्याला बारा एकसष्ट एकरी तीन किलो घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, वॉटर सोल्युबलचा जर विचार केला, आपल्याला स्टँडर्ड कंपनीचं जर वापरलं तर आपल्याला कमी खर्चात चांगलं उत्पन्न मिळत असतं. त्यासाठी आपण के प्लस ए ही जर्मनची टेक्नॉलॉजी असते, जर्मनची एक कंपनी आहे, तर त्या कंपनीचा आपण बारा एकसष्ट घेतलेलं आहे. एकरी फक्त आपल्याला तीन किलो आपल्याला वापरायचं आहे, असा प्लॉट आहे त्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, बारा एकसष्ट हे काय काम करत जा, बारा एकसष्टमध्ये बारा टक्के नत्र असतं, एकसष्ट टक्के फॉस्फरस. फॉस्फरस हे झाडाला भेटल्यानंतर झाडाच्या मुळांद्वारे शोषल्या गेल्यानंतर ही मुळांची ही वाढ करत असते आणि झाडाचे जे फुटवे असतात, फुटवे जास्त निघण्यासाठी हे बारा एकसष्ट हे मदत करत असतं. शेतकरी मित्रांनो, दुसरी ड्रिंचिंगमध्ये आपल्याला जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी आपल्याला बारा एकसष्ट कंपल्सरी वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय असतं, सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्य पण हे आणि झाडाला एक बुरशीनाशकाचाही, जमिनीत बुरशीनाशकाचंही काम करत असतं. तर शेतकरी मित्रांनो, कंपल्सरी आपण दुसऱ्या ड्रिंचिंगमध्ये थायोग्रीन नाव ॲग्रिसस कंपनीचं थायोग्रीन हे घेतलेलं आहे, नव्वद टक्के सल्फर आहे. तर हे ड्रिंचिंग ठिबकद्वारेही सोडू शकतो आपण. तर शेतकरी मित्रांनो, एकरी तीन किलो आपल्याला सोडायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मायक्रोन्यूट्रन जेव्हा झाडाचा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ग्रोथ होत असते त्याला झिंक, कॅल्शियम, बोरान, मॅग्नेशियम असे अनेक प्रकारचे मायक्रोन्यूट्रन असतात, त्यांची गरज भासत असते. शेतकरी मित्रांनो, फेरसही लागत असतं, त्याच्यानंतर थोडं कॉपरही लागत असतं आणि झिंकचीही कमतरता भासल्यामुळे आणि मॅग्नेशियम ही, कॅल्शियम ही या अशा गोष्टी झाडाला तुरळक का होईना पण मिळाव्या, त्यासाठी आपण ॲग्रिसस कंपनीचं मिंगल पावडर घेतलेलं आहे. एकरी दोन किलोचा डोस आहे, आपल्याला बारा एकसष्ट थायोग्रीन, सल्फर आणि मायक्रोन्यूट्रन असं सोडायचं आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरी ड्रिंचिंग आम्ही आता याला सोडणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कंपल्सरी ही कोणत्याही कंपनीचं मायक्रोन्यूट्रन घेतला, आता पूर्वाचं येत असतं, त्याच्यानंतर थायोग्रीन, दुसऱ्या महाधनचं वगैरे जे तुमच्याकडे अवेलेबल होत असेल ते तुम्ही सोडू शकता. शेतकरी मित्रांनो, वॉटर सोलो सोलुबलमध्ये कॉम्प्रोमाइज करू नये. I C L, Vanita झालं, त्याच्यानंतर के प्लस ए झालं, महाधन झालं, अशा कंपन्यांचं वॉटर सोलुबल जर वापरलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे आपली मिरचीची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ही चांगल्या प्रकारे होत असते. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.